कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूणमधील खडपोलीमध्ये साफिस्ट कंपनीच्या विरोधात ग्रामस्थांचा उद्रेक पाहायला मिळत आहे. कंपनीकडून सोडण्यात येत असलेल्या दूषित पाण्यामुळे ग्रामस्थ संतप्त झालेले आहेत. कंपनीविरुद्ध संघर्ष पेटण्याची देखील चिन्हे दिसत आहेत. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार साफिस्ट कंपनी भुयारी मार्गाने रसायनयुक्त दूषित पाणी थेट शेतात सोडत आहे. यामुळे शेतीचे आणि पर्यायाने नागरिकांच्या आरोग्याचे मोठे नुकसान होत आहे. वारंवार कंपनीला सूचना देऊनही या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष केले जात असल्याने ग्रामस्थांमध्ये आता संतापाची लाट उसळलेली आहे. माजी सरपंच आणि ग्रामस्थांनीच कंपनीकडून चोरट्या मार्गाने सोडलेल्या जाणाऱ्या या दूषित पाण्याचा पर्दाफाश केलेला आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या या कंपनीवरती तात्काळ कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. जर प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संतप्त ग्रामस्थांनी दिला आहे.
हे आरोग्याच्या दृष्टीने खूप धोकादायक आहे, कारण की गेली गावामध्ये पंधरा ते सोळा वर्ष आम्हाला समजायला आहे, पंधरा सोळा वर्ष हे पाणी अविरत सोडलं जात आहे. त्याचा परिणाम गावा गावातील स्वास्थ्यावरती, शेतीवरती आणि आरोग्यावरती होतोय. त्यामध्ये बरीचशी लोक पॅरलाइज पॅरलाइज होणं, आजाराने येणं, झटका येणं, बीपीचा आजार, एवढे बरेच प्रकारच्या आजाराने लोक मयत झालेले आहेत. गावातील किती कितीतरी लोकांना आजारग्रस्त आत्ताही जागेवर बसून आहेत.
काय तुम्हाला त्रास होतोय याचा? किती हे सगळं धोकादायक वाटतंय? किती नुकसान होतंय?
नुकसान, शेतीचं नुकसान आहे, आरोग्याचं नुकसान आहे की आरोग्यासाठी घातकच आहे ते पाणी. आणि विष आहे, एक प्रकारे विष आहे. आणि हे विष आमच्या शेतातनं जाऊन नदीपात्रामध्ये सोडलं जात आहे, नदीपात्रातनं खाली मेन नदीला सोडलं जातं आणि तेच पाणी एम I D C पिण्यासाठी योग्य म्हणून पुरत गाव इतर गावांना वितरण करतोय. या आमच्या गावासोबत आरोग्यासोबत इतर गावांचे आरोग्य धोक्यात आहे या पाण्यामुळं. एवढा विषय हे विषयुक्त पाणी आहे.
कंपनीचं सांडपाणी, जे प्रदूषित सांडपाणी आहे ते भुयारी मार्गे या त्यांच्या पलीकडच्या कंपाऊंडच्या बाहेर असं खोदून अशा प्रकारे आमच्या नदी आमच्या शेतजमिनीतून नदीपात्रामध्ये वैतरणा नदीच्या माध्यमातून वाशिष्ठी नदीला सोडलं जात आहे. वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार करून कंपनी व्यवस्थापनाला किंवा प्रदूषण नियंत्रण मंडळाला किंवा आपल्या प्रांत असतील, तहसीलदार असतील, ह्या सगळ्यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आतापर्यंत. प- तरी पण आमच्याकडे कोणत्याही गो- गोष्टीकडे आमच्या दुर्लक्ष करून वारंवार कंपनी व्यवस्थापन अशा प्रकारे हलगर्जीपणा करून आपल्या पैशाच्या जोरावरती अशा प्रकारे आमचं नुकसान करून, आमच्या शेतीचं नुकसान करून आप- त्यांचं प्रदूषित सांडपाणी रेग्युलर पाणी सोडत आहे. तरी प्रशासनाकडे आम्ही विनंती करत आहोत, प्रशासनाला जर प्रशासनाने आमच्या जर शेतीचं नुकसान होत असताना देखील ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर आम्हाला पर्याय राहत नाही. आम्ही आत्मदहन करावं की आमच्या शेतीचं नुकसान करावं हे आम्हाला तुम्ही ह्या पा- याच्यातून आम्ही जर विनंती करत आहोत, आम्हाला ने- नेमकं काय करावं ते सांगावं.
पण हा पाणी जर तुम्ही बंद करा, नंतर काय विषय असेल त्याच्यानंतर ह्या शेतीतून जी नुकसान आमची भरपाई मिळत नाही. आणि आज आम्ही जी कलमं लावलेली आहेत, आज पन्नास साठ कलमं आहेत, ज्या एक लाखापर्यंत आमचं उत्पन्न होता, आजला त्या फला झाडावर एकही फळ येत नाही. त्यामुळे आम्ही भरपूर नुकसान आज वर्षभर वारंवार पत्रव्यवहार करून आज त्याने आमच्याकडे कुठे दखल घेतलेली नाही.